उन्हाळ्यात रिकाम्या पोटी giloy ज्यूस पिण्याचे 7 आश्चर्यकारक फायदे. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त. giloy, ज्याला गुडुची किंवा टिनोस्पोरा कार्डिओफोलिया म्हणूनही ओळखले जाते, ते अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते. रिकाम्या पोटी giloy ज्यूसचे सेवन केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि संक्रमणापासून संरक्षण होते. शरीराचे शुद्धीकरण. गिलोयमध्ये डिटॉक्सिफाईंग गुणधर्म आहेत, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात, ज्यामुळे संपूर्ण आरोग्य सुधारते. रिकाम्या पोटी giloy ज्यूस पिल्याने शरीरातील डिटॉक्सिफिकेशन प्रक्रिया वेगवान होते आणि पचन सुधारते. पचन सुधारते. giloy रस पाचनतंत्र मजबूत करण्यासाठी आणि अपचन, पोट फुगणे आणि बद्धकोष्ठता यासारख्या पाचन समस्यांपासून आराम देण्यासाठी ओळखला जातो. रिकाम्या पोटी याचे सेवन केल्याने पचन सुधारते आणि गॅस्ट्रोइंटेस्टाइनल आरोग्यास देखील प्रोत्साहन मिळते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करू शकते. काही अभ्यासांनी असे सुचवले आहे की giloy रस रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास आणि मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारण्यास मदत करू शकते. रिकाम्या पोटी giloy ज्यूस पिल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. ऊर्जा पातळी वाढवण्यास मदत होते. giloy शरीराला पुनरुज्जीवित करणारे मानले जाते. ऊर्जा पातळी वाढवण्यास आणि थकवा कमी करण्यास मदत करते. रिकाम्या पोटी giloy ज्यूस पिण्याचा फायदा म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला नैसर्गिक ऊर्जा मिळते. यकृत निरोगी ठेवते. गिलोयमध्ये यकृताचे संरक्षण करणारे गुणधर्म आहेत, जे यकृताचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यास आणि यकृताच्या आरोग्यास प्रोत्साहन देण्यास मदत करतात. रिकाम्या पोटी giloy ज्यूस पिण्याने यकृताचे कार्य आणि डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेस मदत होते. त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर. giloy ज्यूसमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे त्वचेसाठी फायदेशीर असतात. रिकाम्या पोटी giloy ज्यूसचे सेवन केल्याने रक्त शुद्ध होण्यास, मुरूम कमी करण्यास आणि त्वचेचा रंग सुधारण्यास मदत होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.